हिंदीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधूंचा 5 जुलैला एकत्र मोर्चा. राज ठाकरेंचा Sanjay राऊतांना फोन. मराठी भाषेसाठी दोन मोर्चे निघणं योग्य दिसत नसल्याचं मांडलं मत. uddhav thackeray ची ही तयारी. raj thackeray uddhav thackeray मनानं एकत्र आलेत. Sanjay राऊतांकडून युतीचे संकेत, तर राजकारणाची दिशा बदलणारा मोर्चा असेल, संदीप देशपांडेंचा विश्वास. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा ठाकरे बंधूंच्या मोर्चाला पाठिंबा. काँग्रेसची भूमिका सकारात्मक असल्याचं वडेट्टीवारांनी केलं स्पष्ट. राज्यघटनेतून समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष शब्द काढा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळेंची मागणी. तर संघाला घटना बदलायची आहे, अंबादास दानवेंचा हल्लाबोल. खासदार संदीपान भुमरेंच्या चालकाच्या नावे 150 कोटींची जमीन. हैदराबादच्या सलारजंग कुटुंबाच्या वंशजानं जमीन भेट दिल्याची चालकाची माहिती, तर विरोधकांची सडकून टीका. जोरदार पावसामुळे पश्चिम विदर्भातल्या अनेक नद्यांना पूर. अनेक गावांमधल्या शेतीचं मोठं नुकसान. सोयाबीन, कापूस, हळद आणि तुरीला फटका. बारामतीच्या काटेवाडीत तुकोबांच्या पालखीचं मनोभावे स्वागत. पालखीसमोर मेंढ्यांचं गोल रिंगण, तर साताऱ्यातील तरड गावामध्ये माऊलींच्या पालखीचं पहिलं उभं रिंगण संपन्न. नमस्कार, मी अमोल जोशी. आपण पाहताय स्पेशल रिपोर्ट. हिंदीच्या मुद्द्यावर गुरुवारी वेगवेगळ्या पत्रकार परिषदा घेतल्या, मोर्चाच्या वेगवेगळ्या तारखांची घोषणा झाली. मात्र 24 तासाच्या